आज Reliance Mallमध्ये गेलो होतो, तिथून खूप सारी शॉपिंग केली. घरातल्या जेवढ्या वस्तू लागतात तेवढ्या वस्तू सर्व घेतलेल्या आहेत. बघा, बिस्किट्स वगैरे घेतल्यात, खाण्याच्या वस्तू, काही किराणा वस्तू घेतल्यात. त्यातनं हे सेंटर फ्रूट म्हणून घेतलेलं आहे, हे कँडी आहे. अशी तुमची मुलंसुद्धा खात असतील तर तुम्ही अलर्ट व्हा, कारण ह्याच्यासाठी बघा एक खतरनाक गोष्ट झालेली आहे. लहान मुलांच्या आरोग्याशी खेळतात हे लोक. बघा, हे मॉलवाले, आपण मॉलमध्ये मोठ्या आवडीने मुलांना घेऊन जातो खरेदी करायला. हे बघा, हे माझं आजचं बिल आहे आणि लगेच मी घरी आल्याबरोबर मुलाने हे कँडीचं जे बॉक्स आहे ते तोडलं आणि खायला सुरुवात केली. माझा मुलगा अगदी 9 वर्षाचा आहे, 10 वर्षाचा आहे सॉरी. तर त्याने खायला सुरुवात केली, त्याने दाखवलंच नाही. हे बघा, हे त्याचं बिल आहे, हे बिल आहे, जवळून दाखवते तुम्हाला, पहा हे बिल आहे. फार मोठी वस्तू नाही, पण ही खाण्याची वस्तू आहे आणि मुलांच्या आरोग्याशी खेळतात. बघा ह्याच्यात काय झालंय, ह्याच्यात गोळ्या होत्या खाण्याच्या, त्या सर्व चिकट झालेल्या आहेत आणि ही सिलिका जेलसुद्धा त्याच्यात आहे. परंतु ह्याची आम्ही मॅन्युफॅक्चरिंग डेट पाहिली होती आणि त्याच्यावर 2000 एप्रिल 2025 त्या दिवशी मॅन्युफॅक्चर झालेलं आहे आणि बेस्ट बिफोर म्हणजे हे कधीपर्यंत चालणार आहे तर ऑक्टोबर 2026पर्यंत चालणार आहे आणि त्याच्या आतच ही वस्तू खराब झालेली आहे. आता हे मुलाने माझ्या खाल्लं आहे आणि त्याच्या आरोग्याला जर का हानी काही झाली तर मात्र मी रिलायन्स मॉलला सोडणार नाही, एवढं नक्की आहे. कारण तुम्ही एवढ्या वस्तू सेल करत असताना काही लहान सहान वस्तू नाही आहेत ह्या, या मुलांच्या खाण्याच्या वस्तू आहेत. आरोग्याशी खेळू नका. बघा, नुसते पैसे कमवू नका, लोकांच्या आरोग्याशी खेळू नका, लोकांच्या मुलांच्या आरोग्याशी खेळू नका. तुम्हाला असले अधिकार कोणी दिले नाही आहेत. ह्याच्यावर नक्कीच बॅन आणू शकते मी, कारण हा व्हिडिओ त्याच्यासाठी घेतला की माझ्या मुलाच्या आरोग्याला जर काही हानी झाली तर मात्र रिलायन्स मॉलवर मी क्लेम करणार आहे हे 100%. त्यामुळे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर आत्ताच लगेच सर्व वस्तू पाहून घ्या की काय आहे आणि तुमच्या मॉलमध्ये काय चाललंय. नुसते पैसे कमवायला किंवा लोकांच्या आरोग्याशी खेळायला तुम्ही इथे मॉल टाकलेला नाही. तुम्ही लवकरात लवकर ह्या वस्तू चेक करा आणि लोकांच्या आरोग्याशी खेळणं बंद करा.